दिखा, गरम पानी में चाहिए. दो किलो गरम पानी में बनाओगे ना? परत एकदा कल्याण फिश मार्केट. गायत्रीकडे, गायत्री हलवा.
हलवा आहे सहाशे रुपयाचा.
हां, दोन्ही फ्रेश आहेत.
हो.
दाखव, दे कटिंग करून. तरी एक हलवा कितीचा असेल तो? अर्धा किलोचा असेल? पावणा किलोचा एक हलवा आहे.
पाहिजे वांगे. होय भाऊ.
आज आपण बनवतोय गावठी कोंबड्याचे चिकन कालीमिरी आणि हलवा फ्राय.
पंडोरी आणि काशा. औषध बोली नाही बोली नाही झाली नाही तर अजून बोली नाही. ते अजून बोली नाही बोलते.
असा ह्या बाजूने का? हां, थोडे पीस मोठे ठेवा,
हे करू.
थोडंसं मोठं ठेव. हां, ते गाबोली आहे ना?
हो.
झाली ना शेवटला.
चल, भारी. हे बघा, हे गाबोळी सकट असे पीस आहेत, म्हणजे पावणा पावणा दीड किलोचे दोन झाले. मावशी, हा कुठचा मासा आहे?
हा तो ताड मासा आहे.
सुर सुरमई आहे? ताड मासा. आणि कसा किलो आहे तो?
हं?
कसा किलो?
पाचशे.
पाचशे रुपये किलो. आजची रेसिपी एकदम सिंपल है. वो सर का ये भी मत दो, वो नहीं चाहिए, नहीं चाहिए सर, नहीं चाहिए. ही चिकन कालीमिरी गावठी कोंबड्याची बनवणार आहोत आपण. बघूया कशी बनते. ज्यादा छोटा पीस मत करो.
ठीक आहे.
हा बघा, हा एक कोंबडा झालाय आणि दुसरा कोंबडा चालू आहे. प्लस आपण आता एक किलो लिव्हर पण घेतोय. पेटा डालो ना उसमें, बस वो पेटा काटो. हा, नमस्कार, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण गावठी कोंबडा बनवणार आहोत, तो पण कालीमिरीमध्ये, आणि प्लस आपण बनवणार आहोत लिव्हर सुक्का आणि दुसरं आपण बनवणार आहोत हलवा तवा फ्राय. तर ह्या तीन गोष्टी आपण बनवणार आहोत. आणि आपण जे आलेलो आहोत तो D. B Farm फार्मवर आलेलो आहोत, तो आहे टिटवाळ्यामध्ये. तर बघूया कसा बनतो तो गावठी कोंबडा.
झाली का तुझं जमिनीचं काम?
केवल काय बनवतोय?
गावठी कोंबडा काली मिरीमध्ये बनवतोय.
गावठी कोंबडा काली मिरीमध्ये बटर बटर
हां, बटर.
स्टार्ट करतोय. तर पहिलं तेल घेतलेलं आहे आणि आपण आज बनवतोय चिकन काली मिरी, ती पण गावठी कोंबड्याची.
थोडे आपण गरम मसाले घेतलेले आहेत. हे बघा, आपण लसूण घेतलेला आहे आणि दुसरं म्हणजे कढीपत्ता. चिकन जे आपण दोन कोंबड्या घेतलेल्या आहेत ते दोन किलो, फक्त मंद आचेवर शिजवायचं आहे. दुसऱ्या याच्यामध्ये काय नाही टाकायचं आपल्याला. स्टार्टला आपल्याला हे पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. ते चुलीवर तर थोडा टाइम जाईल. हे बघा, आता लिव्हर पेटा आपण मॅरिनेट करतोय. तर त्यासाठी फर्स्ट आपण ही अद्रक लसूणची पेस्ट यूज करायची आहे. त्याच्यानंतर आपण एक लिंबू घेणार आहे पिळून त्यात. त्याच्यानंतर थोडी हळद, आगरी मसाला अंदाजे घ्यायचा आपल्याला, आणि हे बघा, हे अंदाजे मीठ. ही बघा अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे आपल्याला डायरेक्ट तव्यावर सोडायचं आहे, म्हणजे एकदम सुक्का होणार आहे. त्यात वेगळं काय असं आपल्याला ॲड नाही करायचं आहे. हे बघा, पहिले लिव्हर बेटा हा एका ह्याच्यात पूर्ण होऊन जाईल. आपण एक किलो घेतलेला आहे. आता थोडासा शेंक होईल तो. हे बघा, आता आपण हलवा बनवतोय. हा दीड किलोचा हलवा आपण घेतलेला आहे. त्यात आपल्याला फिश आहे म्हणून जरा लिंबू जास्त घ्यायचा आहे.
तिकडे चुलीवर आपलं बाकीचं चालू आहे. त्यामध्ये आपण कढीपत्ता घेतोय, कोथिंबीर, मीठ, आपली हळद आहे, आगरी मसाला, जसं प्रमाण असेल तसं घ्या, जसं तिखट हवं असेल तसं, आणि अद्रक लसूणची पेस्ट. मीठ जरा कमीच घ्यायचं, हे अंदाजे घेतलेलं आहे. हे बघा, आपण थोडे लसूण घेतलेलं आहे आणि फ्राय करताना पण आपण अजून लसूण टाकू, त्याने अजून टेस्ट वाढेल. हे मॅरिनेशन करून आपल्याला वीस मिनटं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपला लिव्हर पेटा वगैरे रेडी होऊन जाईल आणि नंतर मग आपण हलवायला सुरुवात करायची. हे बघा, हे त्याला अजून दहा मिनटं लागतील. चुलीच्या बाहेर वगैरे जातोय. हे बघा, अमूल बटर आहे, आपण दोन घेतलेले आहेत. हे बघा, हे प्लस आता आपण हे अर्ध शिजलं आहे का आपण त्याच्यामध्ये हे बघा एवढी काळी मिरी घेतलेली आहे, तर दोन कोंबड्यांसाठी आहे. आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला आता याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. त्याचा सुगंध येतोय काळी मिरीचा, शिजल्यानंतर एकदम भारी लागणार. हो, याला मिक्स व्हायला वेळ लागेल. हे आपण अंदाजे मीठ ॲड करतोय, बघा एवढं. तरी वीस मिनटं जातील अजून शिजायला. आम्ही पहिले वीस मिनटं ते पंचवीस मिनटं शिजवून घेतलेलं आहे.
एक आता हा लिव्हर झालेला आहे, तो लिव्हर आम्ही काढून घेतोय. ह्याच्यानंतर तयारी करू आम्ही हलव्याची. एकदम चांगला कुरकुरीत झालाय आरामात. हा केवल आहे मदतीला. हे बघा, हे एकदम चांगलं शिजलेलं आहे. हे बघा, रेडी झालेलं आहे पूर्ण. आता आपण याला थोड्या वेळाने टेस्ट करू. हा बघा, अशा तऱ्हेने आता आपण हलवा बनवायला घेतोय. ही त्याची तयारी आहे. ही कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे त्यासोबत, प्लस आपण टाकतोय हा बघा आगरी मसाला, कारण की मसाला सुटतो म्हणून हे आपण परत घेतलेला आहे. हे बघा, हलवा आता आपण फ्राय करायला घेऊया. तर हे पहिलं मिक्सचर पहिलं सगळीकडे लागलं पाहिजे. आता आपण याच्यामध्ये हे बघा हलव्याचे पीस थोडे मोठे ठेवायला सांगितलेले आपण, की खायला जरा बरे लागतील. हलव्याची साईज आपल्याला चांगली भेटली आहे. आपण मोठे मोठे पीस पहिले टाकून घेऊया, नंतर मग डोका फ्राय करून घेऊ. सगळ्या बाजूला तेल जाऊ दे, आपण जे टाकलंय ते दहा मिनिटामध्ये होणार. ही आता आपण फिशला पलटी करून घेऊया. हे अशा पद्धतीने बघा, एकदम मस्त मसालेदार आहे. थोडा वेळ लागेल अजून आपल्याला, तरी अजून दहा मिनिटं थांबावं लागेल. हे अशा पद्धतीने आपण आता हलव्याचा पीस घेतोय. हे बघा, अजून एक घेऊया. त्याच्यानंतर चिकन घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा चिकनचे पीस आता भाकरीसोबत खाऊन टेस्ट करायचं आपल्याला. हा असा अडीच एकरामध्ये फार्म आहे, D B Farm. हे इकडे मी तुम्हाला रूम्स दाखवतो.
हा फर्स्ट हॉल आहे. त्यानंतर हा एक रूम आहे. या साईडला किचन वापरू शकतो आपण पूर्ण. आणि हा बघा, हा सहा जणांसाठी एक रूम आहे. असे हे रूम आहेत आणि असा हा फार्म आहे. पंधराशे रुपये पर पर्सन आहे. प्लस तिकडे त्या लेफ्ट साईडला स्विमिंग पूल आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे पूल पण आहे. हे बघा, आता आपण ही अशी प्लेट आहे. हा लिव्हर पेटा आहे, हलवा आणि चिकन कालीमिरी आपण टेस्ट करतोय. तर पहिलं फिश करूया, हलवाला टेस्ट करूया. हा बघा, हलवा मस्त आहे. ॲक्च्युली चुलीवर जे बनतं ते सर्वात चांगलंच बनतं. त्यानंतर आहे लिव्हर. लिव्हर आपण भाकरीसोबत खाऊ. हा पेठा आहे, हा बघा, हा पेठा आहे. पेठा मस्त झाला आहे. लिव्हर घेऊया. तो मगाचा पेठा होता म्हणून आपण घेतला नाही. हम्म. आता आपण हा बघा लेग पीस करूया. हे चिकन कालीमिरी शिजलाय तो कसा ओळखायचा, तर हे बघा, शिजला कसा ओळखायचा, तर हे असं आहे. हम्म. एकदम ड्राय आहे. हो, मस्त झालं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.